पण कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा, नेमकी कुठून सुरुवात करावी, जमेल ना मला सगळं? नाही म्हणजे इच्छा खूप आहे पण ते प्रोडक्ट विकलं गेलं पाहिजे, बिझनेस व्यवस्थित चालला पाहिजे, कारण हातातली सेविंग आणि पगाराची नोकरी सोडून जर काही सुरू करायचं असेल तर भीती वाटणं स्वाभाविक आहे. पण मग अशा मानसिक परिस्थितीमध्ये कोणता उद्योग हा तुमच्यासाठी परफेक्ट राहील, कोणत्या बिझनेसमध्ये संधी खरंच आहेत, स्कोप कशामध्ये आहे, फ्युचर कशामध्ये आहे, डिमांड कशाला आहे, यासारख्या असंख्य प्रश्नांची उत्तर देणारा कार्यक्रम उद्योगमंथन कार्यक्रम परवा दिवशी पुणे येथे शिवाजीनगर परिसरात आपण कंडक्ट करतो. हा कार्यक्रम कोणासाठी असतो? ज्यांना स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे पण समजत नाही की नेमका काय करावं. कारण युजली आपण यूट्यूबवरती किंवा इंस्टाग्रामवरती वेगवेगळ्या स्टोरीज बघत असतो, वेगवेगळ्या बिझनेसच्या व्हिडिओज बघत असतो. माझ्याही बऱ्याचशा व्हिडिओ तुम्ही बघितल्या असतील. पण मग अशा वेळी नक्की कोणता बिझनेस केला पाहिजे याचं कन्फ्युजन खूप मोठं असतं. आपल्याला हे कळत नसतं की बाबा रे आपण कशा पद्धतीने याला डील करू शकतो किंवा कशा पद्धतीने आपण याला पुटअप करू शकतो, कशा पद्धतीने आपण पुढे जाऊ शकतो, हे हे समजण्यासाठी हा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं जर तुम्ही जर स्वतः प्लॅनिंगमध्ये असाल किंवा तुम्ही जर स्वतः विचार करत असाल की आपल्याला काहीतरी करायचं आहे किंवा कोणता एखादा डिसिजन घ्यायचा आहे, तर या कंडिशनमध्ये हा कार्यक्रम खरंच खूप चांगला असेल. या कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये असते. सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशीचा चहा, नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं चहा, सगळ्या गोष्टी यामध्ये इन्क्लूड असतात. आणि महत्त्वाचं काय आहे की बिझनेस सुरू करताना काय स्टेप्स फॉलो केल्या पाहिजेत किंवा कशा पद्धतीने पुढं गेलं पाहिजे या प्रश्नाचं उत्तर या कार्यक्रमामध्ये मिळतं. Right? So if you are really interested to start your own business, हा परवा दिवशीचा कार्यक्रम तुमच्यासाठी आयुष्याची कलाटणी देणारा असेल. म्हणजे आपल्याकडे फलटणच्या स्मिता काळे असतील किंवा असे बरेच असतील, वसीम पठाणसारखा मुलगा असेल किंवा यश पाटीलसारखा आपला मुलगा असेल, या मुलांनी वेगवेगळ्या बिझनेसेसच्या माहिती घेऊन किंवा वेगवेगळ्या बिझनेसच्या आयडियाज उद्योगमंथनमधून क्लिअर करून मग त्यांनी पुढं वाटचाल केली. त्यामुळे उद्योगमंथनमध्ये काय आहे की समजा तुमच्या डोक्यात एखादं कन्फ्युजन असेल तर हे कन्फ्युजन सॉर्ट आउट करायला सुद्धा तुम्ही डेफिनेटली येऊ शकता की बाबा सर आम्ही ना हे दोन बिझनेस बघितलेत आणि मग आता यापैकी आम्हाला काय बेस्ट राहू शकते, या प्रश्नाचं उत्तर पण उद्योगमंथनमध्ये मिळतं. प्लस आम्ही साधारणतः एक चाळीस ते पन्नास वेगवेगळ्या रनिंग बिझनेस आयडियाज आहेत ज्या महाराष्ट्रामध्ये चालू शकतात, त्याची सुद्धा माहिती या कार्यक्रमामध्ये आपण कव्हर करतो. त्यामुळे जर तुम्हाला इंटरेस्ट असेल, तुम्हाला जर वाटत असेल की स्वतःचा काही व्यवसाय सुरू करावा, तर उद्योगमंथन कार्यक्रम तुमच्यासाठीच आहे. आत्ताच्या आत्ता आपला कॉल सेंटर नंबर बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला फोन करा. म्हणजे डेफिनेटली तुम्हाला पुढे वाटचाल करण्यासाठी प्रोसेस करता येईल. कार्यक्रमाची फी पुन्हा एकदा सांगतो, चोवीसशे पन्नास रुपये आहे.
आणि हा मार्केटिंग प्रोग्राम नाही आहे, म्हणजे मला माझ्या सर्व्हिसेस किंवा याबद्दल माहिती देण्यासाठी नाही, तर प्रॅक्टिकली वेगवेगळ्या बिझनेसमध्ये कशामध्ये स्कोप आहे, कशामध्ये डिमांड आहे, कशामध्ये फ्युचर आहे, काय केलं पाहिजे, कुठून सुरुवात केली पाहिजे, कोणता उद्योग खरंच चालू शकतो, कोणता उद्योग तुम्हाला सूट करू शकतो. समजा तुमच्याकडे गावाकडे जमीन आहे किंवा तुमच्याकडे समजा शहरामध्ये काही तुमचं करण्यात चाललंय किंवा बायकोला काही करून देण्यात चाललंय, पण कन्फ्युजन होतंय की नेमकं काय करावं, दोन्ही प्रश्नांची उत्तर या कार्यक्रमात मिळतील. So it's a great opportunity to you all की बाबा रे आपण सुंदरपैकी या दृष्टीने वाटचाल करू शकतो. यात महत्त्वाचं काय की <clears throat> गेली पंधरा वर्ष आम्ही कन्सल्टिंग किंवा कोचिंगचं काम करतो, त्यामुळं डेफिनेटली एखाद्या व्यवसायामध्ये मागे काय परिस्थिती होती, आत्ता काय परिस्थिती आहे आणि पुढे काय परिस्थिती राहील. त्यामुळे तुम्ही तुमच्याबद्दल जर विचार केला तर समजा तुम्ही नोकरी सोडून व्यवसाय सुरू करण्याचा विचार करताय किंवा तुम्ही काही तुमचा पहिला एक्झिस्टिंग बिझनेस व्यवस्थित चालत नसेल किंवा शेतीला पूरक काही करण्याचा व्यवसाय करताय, अशा वेळी आपल्याला ओपिनियन लागत असतं की करू की नको करू. या गोष्टीमध्ये मी तुमची उद्योग मंथनमध्ये डेफिनेटली हेल्प करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं की बॉस सर माझ्या डोक्यात चाललंय बरं का, पण जरा भीती वाटते, आम्ही या बाप जन्मात मार्केटिंग कधी केलेलं नाही, यासारखे जर का प्रश्न असतील तर डेफिनेटली याचं उत्तर तुम्हाला उद्योग मंथनमध्ये मिळतं की सर मी जर जॉब करतोय, समजा उदाहरण पकडूयात की I T कंपनीत आहे किंवा मी काही शॉपमध्ये कामाला आहे किंवा माझं स्वतःचं दुकान आहे आणि मग आता काही व्यवस्थित बिझनेस सुरू करण्याचा प्लॅन आहे आमचा किंवा आता आम्हाला वाटतंय की काहीतरी जोडधंदा सुरू करावा, याचं उत्तर उद्योग मंथनमध्ये मिळतं. आणि पुणे लोकेशनला, शिवाजीनगर लोकेशनला कार्यक्रम वन डे ठेवला. यानंतरही तुम्हाला एखादा बिझनेस एखादा फायनल झाला, पुढे तुम्हाला हँड होल्डिंग सपोर्ट लागला, याच्याही चार्जेबल फॅसिलिटी चावडीकडे आहेत. त्यामुळे मी खूप स्पेसिफिकली सांगू शकतो की तुमचं कुठून सुरुवात करायची तर पुढं कसं जायचं या एंटायर प्रोसेसमध्ये चावडी तुमच्यासोबत राहतो, right. If you are interested, आत्ताच्या आत्ता आपला कॉल सेंटर नंबरला बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरला कॉल करा. परवा दिवशी कार्यक्रम आहे, कार्यक्रमाची फी चोवीसशे पन्नास रुपये आहे. तुम्ही जर उद्या सकाळी समजा लांबून बघताय, सातारा, सांगली, पुणे किंवा नगर असेल किंवा अजून कुठून छत्रपती संभाजीनगर असेल, वेगवेगळ्या भागातून जरी हा कार्यक्रम अटेंड करण्यासाठी लोक येणार, तुम्ही सुद्धा येऊ शकता, प्रवास करून येता येईल, सकाळी लवकर पोहोचावं लागेल आणि संध्याकाळी साधारणतः पाच सहा पर्यंत कार्यक्रम संपतो, राईट. सो लक्षात आलं उद्योग मंथन नंबर पुन्हा एकदा सांगू, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर. प्लॅनिंग करा आणि लवकरात लवकर तुमचा डिसिजन घ्या. मी तुमची वाट पाहतोय परवा दिवशी सत्तावीस एप्रिल रोजी पुणे शिवाजीनगर परिसरामध्ये आपला प्रोग्राम आहे. भेटूयात. Thank you.